मला मुलगा डॉक्टर असून प्रवचन करते. गजानन भाऊ हार्मोनियम वाजवतात. तुम्हाला शरमल्यानं जमणार नाही. माई 8 वर्षाची नात आहे, डॉक्टरची मुलगी. 100 गाणे तिचे युट्यूबवर आहे. वय किती आहे मालूम आहे? 8. तुम्ही टीव्हीवर पाहता 7-7 वर्षाचे मुलं मुली सुंदर गायक आहे.
आमचे व्हिडिओ अधिकाधिक बघण्याकरिता आणि नोटिफिकेशन मिळवण्याकरिता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रिप्शन करा आणि
मग तुम्ही बोलती ना, बोल शिवाजी महाराजाच्या आईचं नाव सांगता.
आता बोला.
या व्हिडिओला अधिकाधिक लोकांच्यापर्यंत शेअर करा.
अरे आता तर बोल, मुलीनं बोला एखाद्या.
धन्यवाद.
बोल बेटा, शिवाजी महाराजाच्या आईचं नाव सांग. राय उभी बेटा, राय उभी. आणि हे तुला बक्षीस लेटर बुक देतो. ये पाय रे, पोरापेक्षा पोरगी बरी, दोन्ही कुळाचा उद्धार करी.
मुलापेक्षा मुलगी बरी, दोन्ही कुळांचा उद्धार करी.
हॅलो,
पोरापेक्षा पोरगी बरी.
तबल्याचा आवाज गेला, पिवळा कलर आहे. बाई सांग बर, शिवाजी महाराजाच्या आईचं नाव काय?
पवन.
दादा चालू करा. हा
जिजामाता.
हा बरोबर आहे. थांब, तुला रजिस्टर देतो. घेऊ, 100ची नोट दे. दोन पैकी काय घेते पाहू आपण.
मागचे बोल नका.
दोन पैकी निवड कर.
घे लवकर, काय पाहिजे तुला तर ओढ, काय पाहिजे तर
घे ना, तुला काय पाहिजे?
घे ना, काय पाहिजे तुला.
मी इथं ठेवतो, बाजू नव्हे, हे इथं ठेवतो. इथं रजिस्टर, इथं नोट 100ची. रजिस्टर आहे 25 रुपयाचं, नोट आहे 100ची. दोन पैकी उचल. टाळ्या वाजल्या पाहिजे असं उचल. जमलं नाही तर गोत्यात आली होती तू. हे घे. हा हा. मन तृप्त झाले आहे तुझ्या
दर्शने.
हे त्याच्या आईले, तिच्या आईले धन्यवाद द्यावा लागेल.
आता नाही देवा काय अन्य मागणे,
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने,
हॅलो,
मन तृप्त झाले आहे
तुझ्या दर्शने.
आता नाही देवा काही,
आता नाही देवा काही.
याचा आवाज वाढवा. आणि ते खंजेरी घेऊन या.
विशाल दादा कुलट, प्रयत्न केल्यानं काय होते पाहिलं ना. या विशाल भाऊ, तुम्हाला पुस्तक देऊन सत्कार करतो. विशाल भाऊन नवीन नवीन किती वर्ष झाले संचालन चालू केलं? 5 वर्ष झाले, पण सुंदर संचालन केलं. तिकडे कॅमेऱ्यात दिसले पाहिजे ना. सुंदर संचालन केलं ना बेटा, केलं की नाही?
बोला.
मग बोलता बोलता प्रयत्न करा लागतात. मला काही कीर्तन येत होतं काय? डॉक्टर साहेब डायरेक्ट डॉक्टर झाले की शिकून झाले धीरे धीरे?
बोला.
मग असं तुम्हाला बोलावं लागल. मी मराठा मार्ग और गाडगे बाबाचं पुस्तक, एक माझं पुस्तक, मी पुस्तक लिहिले. माझं पुस्तक आहे सत्यानाश. कोणाचा? जे लग्नात दारुआ पिऊन डीजे समोर नाचतील. नाही नाही, मला तिकडे दिसले पाहिजे ना तुम्ही.
टाळ्या.
चांगला आहे भाऊ.
टाळी.
काय आज ना कुलट विठ्ठल कुलटाचे कुलट चुलत भाऊ आहे, पण सुंदर जमलं. प्रयत्नानं महिलांनी प्रगती मुलींनी बोलायला पाहिजे. जर तुम्ही बोलल्या नाही तर मग घरात गुदमरून बसा, संपून जा. म्हणून उद्या करायाचे
आज करा काही उद्या करायाचे, आज
माझं कीर्तन
आज करा काही
करा
ग्रामगीतेवर.
नाही आयुष्याचा,
आज ज्याची गरज आहे त्यावर मी कीर्तन करतो. आज मला वेळ नाही, 11 वाजता बंद करा लागते,
आयुष्याचा
करायाचे,
मारुतीवर जाण्याचा टाइम आहे.
उद्या करायाचे, आज करा.
आज करा काही.
आणि उद्या माझा कार्यक्रम पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणी देवस्थान दिल्ली गव्हर्नमेंट कडून आहे. उद्या 7 वाजता रात्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कमिटी कडून दिल्ली नाटक अकादमी तर्फे मी धन्यवाद देतो. आपल्या आजीच्या तेरवीवर माझं समाज जनजागृतीचं कीर्तन ठेवलं. मी निसर्गवासी सुमनताई गुलाबराव सावरकर आईला वंदन करतो. मुलं चांगले निघाले, शिक्षक, शेतकरी, पंजाबरावजी, माणिकरावजी, सिंधुताई मुलगी.
तो संसाराचा परिणाम आहे. संसार कसा करावा? अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. एका भावाचे दोन मुलं, संजय दादा सावरकर, विजय माणिकराव सावरकर, तथा एका भावाचे दोन्ही मुलं, पंजाबरावचे मुलं, दोघही MBBS. या चारही भावाच्या निमित्तानं टाळ्या वाजवा. दोन MBBS एकाच घरात. बाबू हे क्वचित होते, लक्षात घ्या, फार क्वचित आपण पाहतो. म्हणून मी सावरकर फॅमिली, माझाही मुलगा डॉक्टर आहे, योगायोगानं हा योग घडून आला. मी धन्यवाद देतो चौघही भावंडांना, आजीच्या चौघही नातवांना. अरे नातूच जर बेवळे असते तर मी आलो असतो काय? साधी गोष्ट आहे, चांगलं पेरलं की चांगलं उगवते. जर पोरच व्यभिचारी असते आजीचे, पंजाबराव माणिकराव, तर हे तेरवीचा कार्यक्रम तरी झाला असता काय? काहीच नाही. फक्त अरे मायबाप कुठं मरतात वृद्धाश्रमात तो पता नाही चालत. तारील पंढरी राव कसा मज तारील पंढरी.
कसा राव कसा
मज
तारील पंढरीराव.
अरे एक डॉक्टर मरण पावले, बालरोग तज्ञ. तुम्ही वाचलेलं आहे, पेपर वाचत जा. ते घटना आहे अहमदपूर तालुका, लातूर जिल्हा. तुम्ही आठवा, ज्यानं वाचलं त्यांना कल्पना आहे. ते डॉक्टर बालरोग तज्ञ होते. त्याचे दोन मुलं अमेरिकेले, मुलगा आणि मुलगी. आणि बाप कुठं मरण पावला मालूम आहे? वृद्धाश्रम, अहमदपूर. मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा. तबल्याचा आवाज वाढवा.
पिवळा केबल आहे हा? तबल्याचा पिवळा केबल आहे.
पित्याची गणना कोण करी, हरिमुखी म्हणा हरिमुखी.
म्हणा माय मुखी म्हणा
भाऊ आम्ही देवाला शोभून राहिलो.
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा,
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा,
पित्याची गणना
कोण करी, मायेची गणना कोण करी, पित्याची गणना कोण करी.
असोनी बाहेरी,
असोनी बाहेरी
प्रेमे पोटी धरी, असोनी बाहेरी प्रेमे पोटी धरी,
असोनी बाहेरी प्रेमे पोटी धरी, अवैशत सरी वरवाना.
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, पित्याची गणना कोण करी,
कोण करी, पित्याची गणना कोण. आज मला लहान लहान मुलं घेऊन बायाही आल्या. एकदम लहान लहान मुलं आई जवळ बाबा जवळ आहे. आपल्या डोक्यातून अंधविश्वास निघावा. त्या डॉक्टरचं उदाहरण राहिलं, बालरोग तज्ञ प्रसिद्ध डॉक्टर, पण कुठं मरण पावले मालूम आहे? वृद्धाश्रमामध्ये. मग वृद्धाश्रमात मरण पावल्यावर अमेरिकेमध्ये मुलगा, किती अभिमान राहते अमेरिका, मुलगा अमेरिका, फोन गेला त्या वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकाचा की बुवा तुमचे वडील मरण पावले, तुम्ही येता का? तर डॉक्टरनं सांगितलं आम्ही बिझी आहोत, माझं येणं काही होत नाही, तुमचे जेवढे काही पैसे होतात ते मी ऑनलाईन पाठवतो आणि मा पप्पाला मी ऑनलाईन शुभेच्छा देतो, म्हणजे श्रद्धांजली करतो.
नाही.
मग त्याची मुलगी अमेरिकेला होती भाऊ.